बारामती म्हणजे शरद पवार आणि शरद पवार म्हणजे बारामती हे समीकरण आतापर्यंत बघायला मिळत होतं. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांचं बारामतीतील वर्चस्व संपेल व बारामती तालुका शरद पवारांच्या हातातून निघून जाईल अशा चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाल्या आहेत. गेल्या दोन ते अडीच वर्षात राज्यातील राजकीय वातावरण झपाट्याने बदललंय. ज्या शरद पवारांनी आयुष्यभर पक्ष व नेते फोडून स्वतःचं राजकारण मोठं केलं, अखेर त्यांच्याच पक्ष त्यांच्याच पुतण्याने फोडला. एवढंच काय तर पवारांच्या बालेकिल्ल्यात त्यांच्याच पुतण्याने पवारांना आव्हान दिलंय. बारामतीतून शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. मात्र यंदा सुप्रिया सुळे यांची टक्कर त्यांच्याच कुटुंबातील सुनेत्रा पवार यांच्यासोबत होणार आहे. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार बारामतीतून लढणार व प्रचंड बहुमताने विजयी होणार असा अंदाज वर्तवण्यात येतो आहे. सुनेत्रा पवार यांच्या विजयामागे व सुप्रिया सुळे यांच्या पराभवामागे काही कारणं आहेत, ज्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शरद पवारांचं राजकारणातील वर्चस्व कमी करायचं असेल तर त्यांना स्वतःच्या होम ग्राउंडमध्ये हरवणं गरजेचं आहे, हे महायुतीच्या व खास करून भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेलं आहे. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडल्यानंतर त्यांनाही बारामतीतून शरद पवारांचं वर्चस्व संपवायचं आहे. अजित पवारांचं कारण स्पष्ट आहे. सुप्रिया सुळे व पर्यायाने शरद पवार बारामतीतून पडले तर महाराष्ट्रात शरद पवारांचं वर्चस्व कमी होईल व अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसची संघटना आणखी मजबूत होईल. त्या दृष्टीने अजित पवार व भारतीय जनता पक्षाने फिल्डिंग लावली आहे. सुप्रिया सुळे यांना पाडण्यासाठी अजित पवारांनी स्वतःच्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवार यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवून पवार विरुद्ध पवार असा सामना आधीच घोषित केला आहे. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पवार कुटुंबातील कोणी उभे राहिले तरच सुप्रिया सुळे यांचा पराभव होऊ शकतो असं बोललं जात होतं. अजित पवारांनी नेमकी तीच खेळी केली व सुनेत्रा पवारांना बारामतीतून खासदारकी लढवण्यासाठी पुढे केलं. पण तरीही अजित पवार यांच्या पुढील अडचणी संपल्या नव्हत्या. शरद पवारांसोबत असताना अजित पवारांनी पक्षासाठी हर्षवर्धन पाटील, राहुल कुल, विजय शिवतारे यासारख्या नेत्यांबरोबर उघड शत्रुत्व घेतले होते, ज्याचा मोठा फटका त्यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बसला असता. दुसरा मुद्दा म्हणजे शरद पवारांनी चाणक्य नीतीचा वापर करत दोन हजार चौदा मध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात चार लाख मतं घेणाऱ्या महादेव जानकर यांना स्वतःसोबत जोडून घेतले होते. जानकर यांना स्वतःच्या बाजूने घ्यायचे व त्यांच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघात निर्णायक ठरणारी धनगर मतं सुप्रिया सुळे यांच्या पारड्यात पाडायची असा प्लॅन शरद पवारांचा होता. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांच्या या प्लॅनचा पद्धतशीर कार्यक्रम लावत अजित पवारांची व पर्यायाने महायुतीची वाट मोकळी केली आहे. अजित पवारांवर नाराज असलेल्या हर्षवर्धन पाटील, राहुल कुल व विजय शिवतारे यांना फडणवीस यांनी सुनेत्रा पवार यांच्यासाठी काम करण्यास तयार केले आहे. दुसरीकडे शरद पवारांच्या गोटात गेलेले महादेव जानकर सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या चाणक्य नीतीमुळे महायुतीमध्ये परतले आहेत. मतांची गोळाबेरीज केल्यास आता इंदापूरमधून दत्तात्रय भरणे व हर्षवर्धन पाटील या दोन नेत्यांची मतं मिळून दोन लाख मतं अजित पवारांच्या बाजूने आली आहेत.
खडकवासल्यातील भाजप समर्थित एक लाख मतं आधीच अजित पवारांच्या बाजूने होती. दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये रमेश आप्पा थोरात व भाजपचे राहुल कुल सुनेत्रा पवार यांना चांगली लीड मिळवून देण्याची ताकद ठेवतात. पुरंदर विधानसभा मतदारसंघात विजय शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्यासाठी जबाबदारी स्वीकारल्याने हा मतदारसंघ सुद्धा अजित पवारांच्या बाजूने झुकण्याची शक्यता आहे. राहिला प्रश्न भोर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांचा, तर संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे हे कट्टर शरद पवार विरोधी राहिले आहेत. पवारांनी आधीच अनंतराव थोपटे यांची भेट घेतली असली तरी संग्राम थोपटे व अनंतराव थोपटे खरंच शरद पवारांच्या बाजूने काम करतील का, हा मोठा प्रश्न आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात गत निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना चांगलं लीड मिळालं होतं, मात्र ते लीड अजित पवारांमुळे होतं असं अनेक राजकीय विश्लेषकांनी यापूर्वी स्पष्ट केलं आहे. शरद पवारमुळे जर बारामती विधानसभा क्षेत्रात दोन्ही उमेदवारांना पन्नास पन्नास टक्के मतदान झालं तरी बाकी मतदारसंघातून महायुतीच्या सुनेत्रा पवार यांना भरघोस लीड मिळण्याचा अंदाज आहे. महायुतीच्या देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पाडून शरद पवारांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी फिल्डिंग लावल्यानं या माध्यमातून स्पष्ट होत आहे. जर का ही फिल्डिंग व्यवस्थित लागली तर मात्र सुप्रिया सुळे यांचा बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभव निश्चित मानला जातोय. पण या संदर्भातील खरं चित्र मतमोजणीच्या दिवशी स्पष्ट होऊ शकणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांचा पराभव व पर्यायाने शरद पवार यांच्या पाच दशकांच्या राजकारणाचा पराभव यंदा होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.